धनजी पाटील.
बोला की.
चला की मागच्या वेळेस म्हणे नाश्ता बिष्टा जेवण तरी द्या राव. आता मागच्या वेळेस कसं 2-4 महिने तर आम्हाला नाश्ता बिष्टा दिलाय.
अरे तुम्ही काय येडबीड झाला काय रे? हा तुम्हाला लका मी एकतर मी किती विचारात पडलोय, माझ्या डोक्याच्या माग माग टेन्शन. तुम्ही उठा रे इथनं, उठा लवकर, उठा लवकर.
हा तर.
चल ए बाहेर निघा, बाहेर बाहेर.
आता तसं नाही करायचं, जातो बाहेर आम्ही परत गाव चालका नाही, जातो जातो आम्ही जातो
ए बाहेर चल, ए चल चल बाहेर, चल बाहेर हो, अरे चल बाहेर हो.
अरे पण झालंय काय?
जातो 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 आम्ही. सागर मला काय म्हणायचंय, धनी असा करतोय येड्यासारखं, नक्की काय झालंय?
त्याला येडबीड लागलंय काय? कधी असं नव्हतं वागत.
आता तू पार म्हणतोय दगडानं हाणीन काय करेन म्हणून मी म्हणतोय.
मग असं करू की आपण न्यायचं का त्याला दवाखान्यात दाखवू?
अरे दवाखान्याचं बघावं लागल. आपण काय करू, एकजुटीने विचार करू आणि एका जुटीने विचार करून त्याचा काहीतरी करू आपण. कारण त्याला म्हणजे का नाही बघितलं तर मग त्याचं पुढचं काय होईल हे सांगू शकत नाही, तो कोणाला बी दगड बिगड मारत बसत.
मग आपण पाटलांना ह्यांना बोलून करू, त्याच्या घरी जाऊन नेऊ दवाखान्यात त्याला.
चालतंय चालतंय. आपण काय करायचं, एकच विचार फक्त फिक्स ठेवायचा, त्याचा फक्त उपचार करायचा.
मला लय भीती वाटलेली बाबा, त्याने दगड बिगड हाणला असता. बघितलं का कसं केलं त्याने येड्याहून?
नाही नाही उचलतच होता. आपण काय करू, अण्णाकडे बी जाऊ, अण्णाला बी सांगू, पाटलांना बी सांगू आणि त्याचा काहीतरी उपचारासाठी आपण मार्ग काढू.
नेमकं कळलं आपल्याला काहीतरी.
तो धान्या भांडणं करतो, कोणाला बी दगडाने हाणतोय, काय बी करतोय. मी आलो इकडे माझा जीव वाचवायला पळत पळत.
काय बोलतोय?
खरंच तर
अरे आम्हाला बी दगडानच बाबा ते उठून घेत होता दगड.
असली दगडी घालतो डोक्यात एकाच्या.
आपलं खरंच झालं, त्याला नेहवत लागल आता. अण्णा ह्यांच्याकडे जाऊ आपण.
अरे त्याला दवाखान्यात त्याच्यात कुठं तरी न्यावं लागेल. आम्हाला बी दगडच उचलली होती त्यानं.
चला आपण अण्णाला पाटलांना ह्यांना सगळ्यांना सांगू. तो असं कधीच नव्हतं वागत, आता कुठं आहे ते बी बघावं लागेल.
आता धुंडून काढावं लागेल त्याला, त्याचा उपचार हे करू.
मग चला चला आपण बघू. चला, कुठं गेलाय तो?
मारलं बिरलं नाही ना तुला?
मला नाही मारलं, मी तिथं चाललेलो, दगडी हाणायला लागला, डायरेक्ट हाणायला लागला माणसांना सगळ्याच. म्हणून मी आलो पळून तिकडून. तर
तुला नाही ना लय मारलं?
मला नाही मारलं, बाकीच्या पोरांना लय मारलं दगडाने. मी तरी 5-6 जणांना मारलंय त्यांनी.
किती जणांना मारलंय?
मग एवढं पळत पळत यायचं काय तुझं काय?
दगड हाणत होता सगळ्यांनाच तो.
बराबर आहे की. आता तो कधी असं करत होता का? आता तो कोणाला हाणायला लागला आपल्याला दगडी नाही तो उचल.
आपल्याला दगड उचलले होते.
आणि मग त्याला ते आपल्याला
आता माझं
आपण काहीतरी करू, आपण ह्याच्यावर मार्ग त्याच्याबद्दलच काहीतरी आपण दवाखान्यात ह्याचं बघू त्याच.
बघावं लागेल. चला चला त्यांना घेऊन जाऊ, पाटलाला ह्यांना सगळ्यांना.